ही आहे तडकडताई म्हणजेच भुताची आई. सध्या सांगलीच्या रस्त्यावर हातात सूप घेऊन फिरताना दिसेल आणि जर तुमच्यावर तिची नजर पडली तर तुमचं काय खरं नाही, अगदी पोट भरेपर्यंत मार खायचा. पण ही तडकडताई आहे तरी कोण आणि याचा इतिहास काय आहे?
तडकडताई म्हणजे हा महिषासूर मर्दिनीचा अवतार आहे. ही प्रथा म्हणजे सा-, बदामी बनसकरी होऊन सात वाट्या पळवून आणलेल्या आष्ट्याला, मग त्यातली एक वाटी सांगलीला पळवून आणली. तीनशे वर्षाची गोष्ट आहे. महिषासूर मर्दिनीनं राक्षसाला मारून, भालेनं मारून कसं रक्षण केलं नाही, ते सुपाचा वारा म्हणजे ती सूप हातात घेऊन म्हणजे ती रक्षण करते, ती म्हणजे संहार करत असते. सुपाचा वारानं सर्व चांगलं होतंय.
तडकडताईचा हा मुखवटा चंदनाच्या लाकडाचा तीनशे वर्ष जुना आहे, जो आजही वापरला जातो.
मुकुट जवळजवळ तीनशे वर्षाचा आहे. ते एका चंदनाच्या लाकडाचा आहे तो. म्हणजे चंदन लाकड म्हणजे बुंदा, खाली बुंदा असतो की वरचा उभ्या झाडाचा नाही, बुंद्याचा आहे तो. एका बुंद्यापासून त्याला आकार दिलेला आहे, त्याला जोड काही नाही आहे.
या प्रथेमध्ये कुंभार समाजातील मुलं साडी आणि मुखवटा घालून आषाढी अमावस्येच्या पंधरवड्यात गावामध्ये फिरतात आणि सुपाने मारतात. असं मानलं जातं की सुपाचा मार खाल्ल्यावर तुमच्यावरची इडापिडा दूर होते.
हे मुलं म्हणजे असं हे आता आहे ना वेश असा, काळी साडी त्यांना नेसवून हातात सूप देऊन मखोटा घालून हे पळावं लागतं. ही रिस्की काम आहे, कारण साडी असं धरावं लागतंय, एकसारखं पळावं लागतंय. एक हजार ते पंधराशे पोरं आमच्या मागं लागलेले असतात, म्हणून पळून पळून हात दमतात. मग एक तासाला एक बदलावं लागतंय मला. मग सकाळी दोघं तिघं होतात, संध्याकाळी दोघं तिघं होतात. आमचे नातवंड, पुतणे, आमचं कुंभार समाजातली सगळी आमची पोरं सगळी घेऊन आम्ही हा कार्यक्रम करतोय दिवसभर.
सांगलीतील पार्वती कुंभार यांनी ही परंपरा आजही जपली. कुंभार समाजामध्ये प्रत्येक वर्षी ही प्रथा अशाच पद्धतीने साजरी केली जाते.